आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आज करवीर तालुक्यातील सडोली दुमाला प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांनी काढलेला दिंडी सोहळा लक्षवेधी ठरला. वारकऱ्यांच्या रूपात मुलामुलींनी केलेली वेशभूषा आकर्षक ठरली. दरम्यान राधानगरी तालुक्यातील बाळासाहेब हायस्कूल कौलव शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून काढलेली दिंडी साक्षरता आणि वृक्षारोपण विषयक जागृती करणारे अभंग लक्षवेधी ठरले. कपाळी गंध, बुक्का, हातात टाळ, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि मुखी विठ्ठल नामाचा जयघोष अशा वातावरणात राधानगरी आणि करवीर तालुक्यातील बाळासाहेब हायस्कूल कौलव आणि सडोली दुमालाच्या शाळकरी मुलांनी परिसर विठ्ठलमय करून टाकला. सडोली दुमाला प्राथमिक शाळेच्या दिंडी सोहळ्याचा शुभारंभ वृक्षाला पाणी घालून शिक्षक तसंच ग्रामस्थांच्या उपस्थितीत झाला. संपूर्ण गावातून दिंडीची भ्रमंती करण्यात आली. वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, ग्रंथविषयक घोषवाक्य मुलांच्या हातात होती. यावेळी मुलामुलींनी विठ्ठल, रुखमाई आणि वीणा घेतलेल्या संत तुकारामांचं रूप घेतलं होतं. दरम्यान राधानगरी तालुक्यातील कौलवच्या बाळासाहेब हायस्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी मंडळींच्या वेशभूषेत शाळेत उपस्थिती लावली. हरिनामाचा गजर करत विठ्ठल रुखमाईच्या प्रतिमेचं पूजन सारिका लोहार या वारकरी महिलेच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर दिंडीची सुरुवात झाली. यावेळी वृक्षारोपण, शिक्षण, स्त्री भ्रूणहत्या प्रतिबंध याविषयी जागृती करणाऱ्या घोषणा देण्यात आल्या. सुजय सावंत आणि संबोधी कांबळे यांच्यासह शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रबोधनात्मक सादरीकरण केलं. या प्रबोधन दिंडीमध्ये कौलवमधील महिला सहभागी झाल्या होत्या. दरम्यान राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द इथल्या केंद्र शाळा आणि विद्यामंदिरच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त गावातून वारकऱ्यांच्या रूपामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढली. यावेळी विद्यार्थी, ग्रामस्थ, शालेय कमिटी सहभागी झाली होती.